जय शिवराय मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांची मांजरसुंभा इथं एक इशारा सभा होणार आहे. जशी मागच्या वेळेस मनोज जरांगे पाटील हे मुंबईला निघाले होते आणि सभा बीडला झाली होती, तशीच इशारा सभा आता मांजरसुंब्यामध्ये होणार आहे. आणि मनोज जरांगे पाटील हे मुंबईकडे निघाले किंवा एखादं उपोषण करायले, आंदोलन करायले की लगेच लक्ष्मण हाकेला जाग येत असते. मात्र लक्ष्मण हाकेचं जे काही आंदोलन असतं, आता हे सर्व ओबीसी समाजाला समजलेलं आहे की ओबीसी समाजासाठी या हाकेनं काय चांगलं केलंय की ज्यामुळे ओबीसी समाजाचा काहीतरी फायदा झालाय, असं एकही उदाहरण नाही. फक्त मनोज जरांगे पाटील यांचं मराठा आरक्षणाचं आंदोलन सुरू झालं की हे लक्ष्मण हाके उगवले जातात आणि लगेच विझल्या सुद्धा जातात. आणि आता जो काही ओबीसी समाज आहे, ओबीसी समाजातल्या सर्वच घटकांना हे लक्षात आलेलं आहे की मनोज जरांगे पाटील यांना हे मराठा आरक्षण मिळणारच आहे. आता त्याचं महत्त्वाचं काय कारण आहे मित्रांनो, की आतापर्यंत जे काही आंदोलन झाले या आंदोलनाच्या माध्यमातून मराठा समाजाच्या ज्या ज्या कुणबीच्या नोंदी आढळलेल्या आहेत आणि कुणबीच्या नोंदी आढळलेले जे लोक आहेत हे सर्व ओबीसी मध्ये सामील झाले, त्यांना प्रवेशामध्ये फायदा मिळाला, त्यांना नोकरीमध्ये फायदा मिळाला. आणि जर मराठा कुणबी हे एकच असतील तर मग उर्वरित मराठा समाजाला सुद्धा आरक्षण मिळू शकतं. आता यामध्ये बराचसा समाज असा राहिलेला आहे की त्या मराठा समाजाच्या नोंदीच आढळलेल्या नाहीत. बऱ्याचशा तालुक्यामध्ये, बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये नवीन निर्मिती जिल्ह्यांची झाली, नवीन तालुक्यांची निर्मिती झाली आणि तिथं रेकॉर्डच उपलब्ध नाही, त्यामुळे फक्त त्या नोंदी आढळत नाहीत, म्हणून ते आता फक्त बाहेर राहिलेत. आणि हीच मग मनोज जरांगे पाटील यांची मागणी आहे की सरसगट मराठा समाजाला कुणबीमधून आरक्षण मिळालं पाहिजे. आणि आता त्याच माध्यमातून मित्रांनो, तुळजापूर इथं धनगर समाज बांधवांनी मराठा समाजाच्या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून आई तुळजा भवानीची महाआरती सुद्धा केलेली आहे. मग हे लक्ष्मण हाकेला का कळत नाही की आपल्या समाजातील लोक आपल्या सोबत नाहीत आणि आपण उगीचच मनोज जरांगे पाटील यांना विरोधाला विरोध म्हणून विरोध करत आहोत. मात्र मनोज जरांगे पाटील हे त्यांच्या आंदोलनावर ठाम आहेत. मुंबईला 27 तारखेला निघणार आहे मोर्चा आणि गावागावातून याची तयारी सुरू आहे. प्रत्येक गावातून टेम्पो असेल, ट्रॅक्टर असेल, जीप असेल, जी जी काही वाहनं मिळतील अशा हिशोबानं लोक निघत आहेत. वाहनं सुद्धा मिळायला तयार नाहीत काही काही गावानं, बाहेरून वाहनं मागवत आहेत अशी माहिती मिळत आहे. त्यामुळे प्रत्येकानं तयारी केली आहे. 27 ऑगस्टला इथून निघायचंय आणि 29 ऑगस्टला मुंबईला पोहोचायचंय आणि आरक्षण मिळाल्याशिवाय परत येणार नाही अशी ठाम भूमिका मनोज जरांगे पाटीलच नाही तर त्यांच्यासोबत मराठा समाजानं सुद्धा घेतलेली आहे. त्यामुळे प्रत्येकानं तयारी लागा.
फक्त मनोज जरांगे पाटील म्हणते तीच पूर्व दिशा, कारण आता मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे नुसता मराठा समाजच नाही तर इतर सुद्धा समाज त्यांच्या सोबत आहेत. कारण त्यांच्याही लक्षात आलंय की मनोज जरांगे पाटील हे नुसते मराठा समाजासाठी लढत नसून ते सर्व जातीसाठी लढत असतात. कारण महादेव मुंडे प्रकरण फक्त उचलण्यामागं, त्याच्या मागे SIT लावण्यामागं मनोज जरांगे पाटील यांनी पुढाकार घेतला म्हणून त्याची चौकशी सुरू झाली. म्हणून सगळ्याच समाजाच्या लक्षात हे आलेलं आहे. त्यामुळे सर्वांनी मुंबईकडे आता 27 तारखेला निघायचंय. मात्र मनोज जरांगे पाटील म्हणतील त्या पद्धतीनं चालायचं, शांततेत, कुठेही गालबोट लागायला नको, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.